उद्या जर का असं झालं की अजित पवारांनी त्यांचा पक्ष स्वतंत्र लढवावा, म्हणजे एक छुपा समझोता झाला महायुती आणि अजित पवारांच्या पक्षामध्ये की निवडणूक पूर्व युती करून जागा वाटप करून भाजपचं नुकसान आहे <clears throat> Ajit Pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, मतांची अदलाबदल होत नाही आहे, ते मतदारही जातात, तर तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधातच फक्त तुमचे उमेदवार तुमच्या जागांवरती उभे करा, तुम्ही स्वतंत्र लढा, तर मग ती जागा जर का इंदापूरची भाजपनं तुम्हाला दिली तर?
नाही, मला असं वाटतं की हे तुम्ही आत्ता जो प्रश्न विचारला, मी काही त्या कुठल्या चर्चेच्या प्रोसेसमध्ये नाही आहे आणि न आम्हाला ह्या सगळ्या कुठल्या गोष्टी ज्या वरिष्ठ पातळीवर होतात त्याची काही माहिती नसते. आम्ही फक्त एक्सटेंडेड कोर कमिटीमध्ये मी काम करतो भारतीय जनता पक्षाच्या, ती पण आमची एक्सटेंडेड कोर कमिटी आहे. एक कोर कमिटी आहे आणि त्याची दुसरी एक्सटेंडेड कोर कमिटी आता आली ती हां, आणि मग त्या एक्सटेंडेड कोर कमिटीमध्ये जी चर्चा होती ती कॉन्फिडेन्शियल चर्चा असती, तशी काही मला वाटतं चर्चा या संदर्भातली काही झालेली नाही आणि तसं काही वरिष्ठ लेवलला चालू आहे का काय याची पण मला व्यक्तिशः काय माहीत नाही.
ती आता 2-3 महिन्यापूर्वी आली लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर.
पण एक गोष्ट मी स्पष्ट करू इच्छितो की काही जरी झालं तरी शेवटी माझ्या मतदारसंघातला जो कार्यकर्ता आहे की ज्यांच्या बळावर, ज्यांच्या जीवावर आज आमचं राजकीय अस्तित्व अवलंबून आहे. शेवटी कुठलाही पक्ष हा जनतेवरती आधारित असतो, पक्षावरती जनता आधारित नसते. पक्षाला मॅन्डेट कधी मिळतो? ज्यावेळेस जनता पक्षाच्या मागे जाते त्यावेळेस त्या पक्षाला मॅन्डेट मिळतो, हे तर मान्यच करावं लागेल. आज मी गेले महिना दीड महिना झालं ग्राउंड लेवलला सातत्यानं आम्ही फिरतोय, आम्ही सगळेच फिरतोय आणि मग लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना आम्ही आमच्या ज्यावेळेस आमचे वरिष्ठ आम्हाला चर्चेला बोलवतील, चर्चा होईल, होणारच आहे चर्चा ह्या प्रश्नावर, त्यावेळेस आम्ही आमची भूमिका तिथं मांडू. त्यांनी पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये जे चाललेलं आहे काय वातावरण, हे फक्त एकट्या Harshvardhan पाटलांच्या मतदारसंघापुरतं नाही आहे. म्हणजे जवळजवळ 40-45 विधानसभेचे मतदारसंघ असे आहेत की ज्या मतदारसंघामध्ये हे आता कदाचित तुम्ही माझी मुलाखत घेता म्हणून मी बोलू शकतो समजा, असे काही सगळ्याच्याच मुलाखती कोण घेऊ शकत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे ही परिस्थिती प्रत्येक मतदारसंघामध्ये आहे.
तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये की जिथे अजित पवार आणि त्यांचा पक्ष हा महायुतीमध्ये निगेटिव्ह वर्थमध्ये आहे, म्हणजे जाणकारांच्या मते लाडकी बहीण योजना असेल किंवा अजित पवारांची ती जनसन्मान यात्रा असेल, याचा राजकीय फायदा किती होईल, तर तो जाणकारांना असा वाटतो की तो असा क्षणिक होणार नाही, कारण डॅमेज हे ऑलरेडी झालेलं आहे, ते कंट्रोल करता करता महायुती गाळात जाऊ शकते. तर अशा परिस्थितीमध्ये उद्या भाजपचं तिकीटही मिळालं तर मग विजयाची शक्यता किती आहे?
नाही, तिकीट मिळण्याचा तर आज तरी काही मला म्हणजे त्याच्याबद्दल काय अधिक भाष्य करता येणार नाही, कारण तुम्ही मगाशीच एक प्रश्न विचारला की आणखीन काय राजकारणामध्ये भविष्यात काय घडते काय सांगता येत नाही. आज आपण इथं डिबेट चर्चा करतोय, उद्या काय होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये.
आज लोकमतची बातमी आहे की राज्यपाल नियुक्त 12 जागांसाठी तुमच्या नावाची शिफारस भाजपनं केली आहे.
हां, याची काय मला कोणी कल्पना दिलेली नाही. ती बातमी मी पण वाचली, काही लोकांचे मला फोन पण आले, पण माझ्याशी काही कोणी संपर्क साधलेला नाही. आणि ते मला वाटतं काहीतरी कोर्ट मॅटर काहीतरी झालेलं आहे, 1 ऑक्टोबरपर्यंत काहीतरी त्याला म्हणजे तोपर्यंत काही निर्णय होणार असं काहीतरी आहे, मी काही ते बघितलेलं नाही आणि त्यामुळे तो विषय काय माझ्या स्तरावरचा नाही.
निर्णय घेता येणार नाही
पण तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला होता की लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाचा ट्रेंड जर महाराष्ट्रातला बघितला तर आमच्या पक्षाचे जे नेते आहेत किंवा जी आमची वरिष्ठ जी नेते मंडळी आहेत त्यांनी ह्याबाबत काही फॅक्ट फाइंडिंग्स केले असतील ना, की लोकसभेला आपण एवढ्या कमी जागा आपल्या कशा आल्या, बाकीच्या राज्यामध्ये आमच्या जागा वाढल्या, दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये जागा कमी झाल्या, मग ह्याचा काहीतरी कारणं असतीलच ना ह्याची. मग ह्याचं काहीतरी अभ्यास किंवा ह्याच्याबद्दलचा काहीतरी सर्च किंवा ह्याच्या बाबतीत काही साधक बाधक विचार, काही शोध आणि काही बोध, मला असं वाटतं ह्याचा कुठंतरी कोर कमिटीमध्ये म्हणा किंवा आमचे जे काही वरिष्ठ राष्ट्रीय स्तरावरचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी केलेला असावा. कारण तो काही तेवढा मोठा विचार करण्या इथपर्यंत मी काय तो कार्यकर्ता नाही. मग आमचा आत्ता लिमिटेड रोल आमचा आहे तो इंदापूरच्या विधानसभेपुरता लिमिटेड रोल आहे. कारण शेवटी आपला मतदारसंघ असेल तर बाकीच्या गोष्टीची चर्चा करू शकतो आपण, आणि म्हणून आमचा रोल लिमिटेड आहे.
येस,
आमचा रोल फक्त इंदापूर विधानसभेच्या मतदारसंघापुरता आहे. जर आम्हाला कुणी काही विचारलं, जर काही सांगितलं, काही जबाबदारी दिल्या तर बघू, पण आजच्या मितीला आमचा रोल फक्त इंदापूरपुरता आहे. कारण
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आगामी विधानसभा निवडणूक तुम्ही इंदापूरमधून लढणार म्हणजे लढणार.
आता अशी परिस्थिती आहे, शेवटी मला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं ह्यापेक्षा सुद्धा तालुक्यातल्या जनतेला काय वाटतं हा विषय फार महत्त्वाचा आहे. आणि आज तरी माझ्या मतदारसंघातली जनता हे आपण रोज बघतोय. आता आमचे संपर्क दौरे चालू आहेत, आमचा जनता दरबार चालू आहे. आता कालच झाला, 2-2.5 हजार लोक फक्त मेसेजवर आले. ही सामान्य माणसं आहेत ही. पण आमचा तालुका राजकीयदृष्ट्या खूप जागरूक आहे, हे मान्यच करावं लागेल. हा, कारण सातत्यानं राजकारणातले चढ उतार, राजकारणातली समीकरणं, राजकारणातली दिशा, राजकारणातली हवा ही आमच्या तालुक्यातल्या लोकांना त्याची आत्मसात होती. तो अतिशय ॲग्रेसिव्ह आणि विचारानं पुढे गेलेला मतदार आहे तो. म्हणजे माझ्या मतदारसंघापुरतं बोलतो मी, याचा अर्थ बाकीचे नाही असं म्हणणार नाही.
आणि त्याचंही दडपण तुमच्यावर येत आहे.
हां, आता त्यांचं काय म्हणणं आहे, आता मी फिरतोय, काय गावात गेले की ते म्हणतात नाही तुम्ही उभाच राहिलं पाहिजे.
काय लोक म्हणतात नाही तुम्ही विकास आघाडीमार्फत उभं राहिलं पाहिजे. काय एक ठिकाणी गेलं की ते म्हणतात तुम्ही तुतारी घेतली पाहिजे. मी नाही, त्या लोकांचं मत आहे. आता हे सगळं साधक बाधक जे चाललेलं आहे, आता लोकशाहीमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, त्यालाही बोलण्याचा अधिकार आहे आणि मलाही ऐकून घेण्याचा अधिकार आहे. तर ही वस्तुस्थिती आज जर बघितली आपण तर जनतेमधला जो उठाव आहे तो उठाव असा आहे की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, हा जनतेचा उठाव आहे. आता ह्याच्या सगळ्यांचा कॉग्निजन्स मला असं वाटतं वरिष्ठ लेवलला काय नेते घेतात ते बघू आपण.
सर, तुतारीचा विषय तुम्हीच काढलाय, मी काढलेला नाही म्हणून विचारतोय.
नाही नाही, मी पण काढलेलं नाही. तुम्ही विचारलं की लोकांचं काय, तुम्ही सांगितलं लोकांचं म्हणणं असं आहे, काय लोकांचं म्हणणं तसं आहे, काय लोकांचं म्हणणं विकास आघाडीचं आहे, काय लोकांचं म्हणणं आहे आपली जागा सोडवून घ्या, काय लोकांचं म्हणणं असं आहे की महायुतीतला आपला घटक पक्ष आहे मग ते का नाही म्हणतात आपल्याला, अशी विविध प्रकारची लोकांची मागणी ही पुढे येते. ह्या सगळ्यांचा सारांश एकच आहे की तुम्ही आमच्यासाठी लढलं पाहिजे.
हो, म्हणजे तुम्ही रामकृष्ण हरी म्हटलं की तिकडनं वाजवा तुतारी म्हणतात.
नाही, मी काही तसं म्हणलेलं नाही आणि म्हणण्याचं आज तर या ठिकाणचं तर काही कारण नाही.
बर.
कारण अजून मी तुम्हाला सांगतो, फक्त अजितदादा म्हणलेत ही जागा आम्ही लढवणार आहे इनडायरेक्टली, असं का डायरेक्टली त्यांच्या ज्या भाषणाचा विषय. आता शेवटी महायुतीचे 3 नेते आहेत आणि मी अजूनही सांगतो की या संदर्भामध्ये मी देवेंद्र फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे. त्यांनी काल एक स्टेटमेंट दिलं की आम्ही लवकरच बसून चर्चा करणार आहे.